दलित महासंघाचा सिव्हिलवर म्हैसबोड मोर्चा बाळ चोरीला गेलेच्या घटनेचा निषेध मिरज सिव्हिल रुग्णालयातून बाळ चोरीला गेल्याचा निषेधार्थ सांगली पद्मभूषण वसंतदा पाटील शासकीय रुग्णालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी म्हैसबोड मोर्चा काढून या ठिकाणी म्हैस बोडण्यात आली याळी निवेदनात म्हटले आहे की दिनांक तीन मे रोजी तीन दिवसाचे बाळ मिरज शासिके रुग्णालयातून चोरीस गेली आहे ही घटना अतिशय गंभीर आहे रुग्णालयाची अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरो यांच्या हलगर्जीपणामुळे सावळा गोंधळ कारभारामुळे बाळ चोरीस गेले तेव्हा डॉक्टर प्रकाश गुरव यांची वैद्यकीय पदवी रद्द करावी शासकीय नोकरी करताना मनमाने कारभार व कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या संपूर्ण खातेनिहाय चौकशी करावी तसेच त्यांना तात्काळ निलंबित करून बडतर्फीचा प्रस्ताव आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठवावा तसेच त्यांच्या अवैध संपत्तीची आयकर सक्त वसुली संच संचलनालय मार्फत चौकशी करावी या प्रमुख मागणीसाठी दलित महासंघाचे संस्थापक डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर म्हैस बोडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले यावेळी दलित महासंघ महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार अमर लोंढे नितीन जाधव इम्रान शेख सचिन पाटील आकाश चौगले नितीन पवार रमेश चौगले प्रदीप लोंढे संध्या कांबळे शिल्पा बनसोडे मंगल कोळी विशाल चौघले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित आज आमच्या या सांगली जिल्ह्याची तसेच सांगली शहराची ओळख आरोग्य मंडळी म्हणून आज या शिविरने करून दिली पद्मभूषण वसंतदादा पाटील या हॉस्पिटलने आज एवढी लौकिकता केलेली आहे की पश्चिम महाराष्ट्र कर्नाटक तसेच कोकण आणि इतर भागातले सुद्धा पेशंट आज या दवाखान्यात एकदम आदराने नावाने बरे होऊन इथं गेलेले याचाच गैरफायदा आज हे सिव्हिल प्रशासन घेत आहे आणि आंधळपणाचं सोन घेऊन इथं जे संबंधित प्रशासकीय यंत्रणा जी आहे प्रकाश गुरव नावाने जो ताबा घेतलेला आहे ही प्रशासकीय यंत्रणा या शिवीचा बट्ट्याबोळ करून भ्रष्टाचार करण्याचं काम या ठिकाणी करत आहे गेल्या काही दोन चार दिवसापूर्वी या मिरशिवी मधनं बाळ चुरला गेलं याला जबाबदार डॉक्टर प्रकाश गुरव हे असून त्यांनी तात्काळ त्या पदाचा राजीनामा द्यावा तसंच या ठिकाणाला जी सिक्युरिटी नेमण्यात आलेली आहे ती सिक्युरिटी अत्यंत चुकीच्या पद्धतीने नेमण्यात आले सिक्युरिटी कोणत्याही पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करत नाही ती महिला त्या वार्डात जाऊन तिथं बाळ घेऊन येते आणि ते बाळ पिशवीतनं घेऊन जाताना रडत असल्याचा आवाज ऐकू येत असलेला सुद्धा असून सुद्धा त्या महिलेची चौकशी त्या ठिकाणाला करण्यात आलेली आहे याला जबाबदार सिव्हिल प्रशासन आहे तसेच सिव्हिलने अनेक मोठमोठे भ्रष्टाचार बांधकामाचा असेल स्वच्छतेचा असेल तसेच ठेकेदारांचा असेल औषधाचा असेल किंवा नवीन चालू झालेला सिटी स्कॅन आणि सोनोग्राफीचा असेल असे मोठमोठे भ्रष्टाचार केले पण गुराव या ठिकाणी डोळेचा पण करून सगळ्यांचे हप्ते घेऊन या ठिकाणाला एक जो सोंग आणि झोपेच सोंग घेत आहे त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी त्यांच्या शाहीची चौकशी करावी तसेच त्यांना तात्काळ निलंबित करावा म्हणून आज गुरव साहेबांना सांगायसाठी आम्ही या ठिकाणाला एक संदेश घेऊन आलेलो की गुरव साहेब तुमचं काम डॉक्टर की करायचं नाही डॉक्टर की सोडा आणि मस्त बोडा म्हणून आज आम्ही मस घेऊन आलेलो नाही तर शिवलच्या प्रशासनाच्या दारात मस बोडलेले आहे येत्या काळात जर संबंधित प्रकाश गुरव यांच्यावर कारवाई झाली नाही व तिने पदा जर राजीनामा दिला नाही तर दलित महासंघाच्या वतीनं गुरव यांच्या तोंडाला बसणार असा इशारा मी दलित महासंघातर्फे दिले दलित